भक्तांनो, या 5 महिलांनी शारदीय नवरात्राचे व्रत पाळू नये, अन्यथा देवी त्यांच्यावर कोपेल आणि त्यांच्या घरांवर दारिद्र्य कोसळेल. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एका नवीन व्हिडिओसह प्राचीन ज्ञानात आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या महिलांनी शारदीय नवरात्राचे व्रत पाळणे टाळावे, कारण असे करणे हे एक गंभीर पाप मानले जाते. देवी दुर्गा अशा महिलांवर कधीही प्रसन्न होत नाही आणि त्यांची घरे सतत गरिबीने भरलेली असतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबावर परिणाम होतो. म्हणून जर तुम्ही चुकूनही शारदीय नवरात्राचे व्रत पाळण्याचा संकल्प केला असेल तर तुमचा उपवास मोडला जाईल आणि तुम्हाला गंभीर पाप लागेल. तुम्ही या 5 महिलांपैकी एक आहात का हे आम्ही शोधू. या व्हिडिओमध्ये आम्ही हे देखील स्पष्ट करू की तुम्ही येणाऱ्या शारदीय नवरात्रात या 7 गोष्टी का करू नयेत, अन्यथा तुमच्यासोबत काहीतरी अनुचित घडू शकते. शारदीय नवरात्रात देवीला कोणते नैवेद्य टाळावे हे देखील आम्ही स्पष्ट करू, अन्यथा देवी तुमच्यावर कोपेल. म्हणून भक्तांनो, संपूर्ण तपशील जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तो अर्ध्यावर पाहू नका, कारण बरेच लोक व्हिडिओ अधूनमधून पाहतात, तो कमी करतात आणि नंतर आयुष्यात कधीही यश मिळवत नाहीत. म्हणून कृपया व्हिडिओ पूर्णपणे पहा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की 2025 मध्ये नवरात्र 9 दिवस नाही तर 10 दिवस चालेल. हे का घडत आहे? या 10 दिवसात आपण काय करावे? मी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व तपशील स्पष्ट करेन. त्यापूर्वी शारदीय नवरात्र कधी सुरू होते आणि कधी संपते ते जाणून घेऊया. योग्य तारीख आणि शुभ वेळ कोणती आहे? भक्तांनो, नवरात्राचे 9 दिवस गंगेच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाइतके पवित्र मानले जातात आणि हा शुभ काळ भक्तांच्या जीवनात आनंद आणतो. मी तुम्हाला सांगतो की या वर्षी देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येईल. हत्तीवर स्वार होणे खूप शुभ मानले जाते, तथापि ते आंशिक साथीचे कारण असल्याचे देखील म्हटले जाते. शास्त्र आणि श्रद्धा सांगतात की जर देवी दुर्गा तिचे वाहन सिंहावर नाही तर हत्तीवर स्वार होऊन येते, तर ते अत्यंत फायदेशीर असते आणि जीवनात आनंद आणते. भक्तांना त्यांच्या भक्तीतून प्रचंड लाभ होतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे या वर्षीचे नवरात्र 2025 हे खूप खास आहे. या वर्षी नवरात्र पूर्ण 10 दिवस साजरे केले जाईल. या 10 दिवसात आई शेरावलीची विशेष प्रार्थना आणि पूजा केली जाईल. शारदीय नवरात्राचा भव्य उत्सव आश्विन महिन्याच्या प्रतिपदेला सुरू होतो आणि यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर रोजी सुरू होईल आणि 1 ऑक्टोबरपर्यंत चालेल. नवरात्राची सुरुवात घटस्थापनेने होईल, जी अत्यंत शुभ मानली जाते. यावर्षी नवरात्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आणि हस्त नक्षत्राच्या संयोगात येते. घटस्थापनेसाठी सर्वात शुभ वेळ सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6:09 ते 8:01 पर्यंत आहे. तसेच मी तुम्हाला कळवतो की पितृ अमावस्येला सूर्यग्रहण होणार आहे, म्हणून घटस्थापनेपूर्वी सकाळी 6 वाजेपर्यंत तुमचे घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि त्यानंतरच घटस्थापना करा. ग्रहणानंतर घर आणि स्वतःचे शुद्धीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही सकाळी 6:09 ते 8:01 या वेळेत घटस्थापना करू शकत नसाल तर तुम्ही दुपारी ते करू शकता. दुपारी सर्वात शुभ वेळ सकाळी 11:42 ते दुपारी 12:28 असेल. यावेळी कलश स्थापित करणे अत्यंत शुभ मानले जाते. महाव्रत दरम्यान केलेली पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. शारदीय नवरात्र हा एक अतिशय पवित्र आणि शुभ सण मानला जातो, जो घरात सुख, समृद्धी, संपत्ती आणि शांती आणतो आणि गरिबी आणि दुःख दूर करतो. देवी दुर्गेचे घरात आगमन होते. हिंदू धर्मात शारदीय नवरात्र व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे, जे पुरुष आणि स्त्रिया दोघेही देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी पाळतात. पण तुम्हाला माहिती आहे का की अशा काही महिला आहेत ज्यांनी हे व्रत टाळावे, जेणेकरून त्यांना देवी दुर्गेचा क्रोध सहन करावा लागू नये. मान्यतेनुसार आज आपण अशा महिलांबद्दल चर्चा करू ज्यांनी नवरात्रात नेहमीच उपवास टाळावा, अन्यथा त्यांना अप्रिय परिणामांना सामोरे जावे लागू शकते. त्यांच्या पतींना काही त्रास होऊ शकतो, त्यांच्या घरात गरिबी येऊ शकते आणि देवी लक्ष्मी कायमची घर सोडून जाऊ शकते. पण भक्तांनो, जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर आम्ही अधिक माहिती देण्यापूर्वी कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तसेच कमेंट सेक्शनमध्ये तुमची राशी लिहा, कारण या राशीचे भाग्य देखील प्रकट होते आणि समस्यांवर मात करण्यासाठी सोपे उपाय देखील सुचवले जातात.
तर भक्तांनो, नवरात्रीत कोणत्या 5 महिलांनी उपवास टाळावा हे जाणून घेऊया. शास्त्रांनुसार शारदीय नवरात्रीत केवळ दिखाव्यासाठी कोणत्याही प्रकारचे उपवास करणे अत्यंत चुकीचे आणि पाप मानले जाते. अशा प्रकारे तुम्ही देवदेवतांची थट्टा करत आहात आणि ते पापाचे भागीदार बनतात. अशा लोकांवर देवी दुर्गा कधीही प्रसन्न होत नाही, उलट त्यांचा नाश करते. देवी दुर्गा केवळ अशा लोकांवर प्रसन्न होते जे पूर्ण भक्तीने आणि ख्या मनाने पूजा करतात, शास्त्रांचे पालन करतात आणि पूर्ण श्रद्धेने उपवास करतात. उपासनेचा उद्देश दिखाव्यासाठी नसावा, तर खरी भक्ती आणि समर्पण असावा, तरच देवी दुर्गेचे आशीर्वाद मिळू शकतात. भक्त क्रमांक 2, अनैतिक महिलांनी कधीही शारदीय नवरात्र उपवास पाळू नये आणि हे अनैतिक संबंध निर्माण करणाऱ्या अनैतिक पुरुषांना देखील लागू होते. जेव्हा शरीराची पवित्रता नष्ट होते तेव्हा एखाद्या व्यक्तीला पापी मानले जाते आणि त्यांची पूजा कधीही यशस्वी होत नाही. म्हणून असे उपवास पाळू नयेत. भक्त क्रमांक 3, घटस्फोटित महिला किंवा पुरुषांनी शारदीय नवरात्र उपवास पाळू नये. असे केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होत नाही. विवाह हा एक आजीवन बंधन आहे जो धर्म कर्तव्य आहे. तुटलेल्या नात्यांसाठी केलेले उपवास आणि पूजा शुभ मानली जात नाही. पती पत्नी एकत्र उपवास करतात आणि पूजा करतात तेव्हा देवी दुर्गा विशेषतः प्रसन्न होते. अशा परिस्थितीत देवीचे आशीर्वाद वाढतात. क्रमांक 4, भक्तांनी मासिक पाळीच्या वेळी उपवास टाळावा. जर एखाद्या महिलेला मासिक पाळी येत असेल तर तिने नवरात्रीच्या काळात उपवास करणे टाळावे, कारण त्या काळात तिचे कपडे आणि शरीर अशुद्ध मानले जाते, म्हणून तिने पूजा करणे टाळावे. जर उपवासाच्या काळात मासिक पाळी सुरू झाली तर ती उपवास चालू ठेवू शकते, परंतु शारीरिक पूजा करणे टाळावे. ज्या महिलांनी अलीकडेच बाळंतपण केले आहे त्यांनीही नवरात्रीचे व्रत पाळू नये. पाचवे, भक्तांनो, जर तुम्हाला वारंवार शिवीगाळ करण्याची सवय असेल तर ते ताबडतोब सोडून द्या. जर तुम्हाला देवी दुर्गाला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही घरात भांडणे आणि भांडणे थांबवावीत, कारण ज्या घरात कलह असतो तेथे देवी दुर्गा राहत नाही. उपवास आणि पूजा करताना फक्त दयाळू शब्द बोला. कठोर आणि कटू शब्द हे देवी दुर्गेचा अपमान मानले जातात आणि असे केल्याने माणूस पापाचा भागीदार बनतो. भक्तांनो, तुमच्या माहितीसाठी शारदीय नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस देवी दुर्गा तुमच्या घरात राहते, म्हणून तुम्ही घरात नेहमीच सकारात्मक वातावरण राखले पाहिजे आणि ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. त्यानंतरच देवी दुर्गा तुमच्या घरी येईल. सहाव्या क्रमांकावर जर तुम्हाला मधुमेह, हृदयरोग, हृदयविकाराचा धोका, अत्यंत अशक्तपणा, चक्कर येणे, उच्च रक्तदाब किंवा असह्य शरीरदुखी असे गंभीर आजार असतील तर तुम्ही हे व्रत करू नये, अन्यथा तुमच्यासोबत काहीतरी अनुचित घडू शकते, म्हणून काळजी घ्या. सातव्या क्रमांकावर ज्या महिला आपल्या पतीचा अनादर करतात त्यांनी हे व्रत करू नये, कारण अशा महिलांची पूजा देवी दुर्गा कधीही स्वीकारत नाही. ते एक गंभीर पाप मानले जाते. नवरात्रीत ब्रह्मचर्य पाळले पाहिजे, काळे कपडे घालणे टाळावे आणि उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. या नियमांचे पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी दुर्गेचे आशीर्वाद टिकून राहतात. भक्तांनो, अधिक माहिती शेअर करण्यापूर्वी जर तुम्ही Team Marathi च्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ख्या भक्तीने कमेंट सेक्शनमध्ये जय मा लक्ष्मी लिहा. देवी लक्ष्मीसाठी नक्कीच लाईक आहे. आता नवरात्रीत देवी दुर्गेला काय अर्पण करावे आणि चुकूनही काय टाळावे यावर चर्चा करूया. भक्तांनो, देवी दुर्गाला या वस्तू अर्पण करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर फक्त पश्चाताप आणि दुःखच सहन करावे लागेल. भक्तांनो, क्रमांक 1 म्हणजे नारळ. हिंदू धर्मात नारळ हे सुख, समृद्धी, संपत्ती, भक्ती आणि सन्मानाचे प्रतीक मानले जाते. नारळाला श्रीफळ, एक पवित्र फळ म्हणून देखील ओळखले जाते आणि प्रत्येक शुभ प्रसंगी त्याचे विशेष महत्त्व असते. भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की अनेक दुर्गा मातेच्या मंदिरांमध्ये नारळ अर्पण केला जातो आणि दुर्गा मातेच्या पूजेत विशेषतः कलश प्रतिष्ठापनेदरम्यान नारळाला विशेष महत्त्व आहे. तथापि नारळ अर्पण करताना आपण अनेकदा चुका करतो. नारळाचे अनेक प्रकार आहेत, हिरवे आणि कोरडे, आत पाणी असलेले. देवीच्या पूजेच्या वेळी पाणी आणि गुच्छ असलेले नारळ नेहमीच अर्पण करावेत. कलश प्रतिष्ठापनेसाठी नेहमीच संपूर्ण नारळ वापरा. कधीही तुटलेला किंवा फुटलेला नारळ अर्पण करू नका. भक्तांनो, संपूर्ण नारळ परिपूर्णता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे, जे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि ते देवी लक्ष्मीचे फळ मानले जाते, श्रीफळ. शारदीय नवरात्रीत दुर्गा देवीचा कलश स्थापित करताना कलशावर नेहमी गुच्छे आणि पाण्याने भरलेला नारळ ठेवा. लक्षात ठेवा की नारळ नेहमी कलशावर ठेवावा, तो कधीही उभा ठेवू नका. नारळ ठेवण्यापूर्वी तो लाल कापडात गुंडाळून नंतर कलशावर ठेवावा. शास्त्रांनुसार योग्य पद्धतीने योग्य प्रकारचा नारळ कलशावर ठेवला तरच उपवास आणि पूजा पूर्ण फायदे मिळवू शकते. तसेच लक्षात ठेवा की महिला दुर्गा देवीला नारळ अर्पण करू शकतात, परंतु त्यांनी कधीही तिच्या समोर तो फोडू नये, कारण नारळ एक बीज आहे आणि ज्याप्रमाणे स्त्रिया बीजापासून मुलाला जन्म देतात त्याचप्रमाणे नारळ फोडणे त्यांच्यासाठी निषिद्ध मानले जाते. भक्तांनो, क्रमांक 2, लवंगा. आपण सर्वजण दुर्गा देवीच्या पूजेमध्ये लवंग वापरतो, पण आपण अनेकदा चूक करतो. लक्षात ठेवा की वेलची नेहमीच लवंगासह देवी दुर्गाला अर्पण करावी. जेव्हा लवंगासह वेलची अर्पण केली जाते तेव्हा देवी दुर्गा अत्यंत प्रसन्न होते. क्रमांक 3, तुळशीची पाने. शारदीय नवरात्रीत देवी दुर्गा देवीच्या पूजेमध्ये तुळशीची पाने अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. त्याचप्रमाणे दुर्गा देवीला देखील अर्पण करू नये. नवरात्रीत तुम्ही भगवान गणेशाला दुर्वा गवत आणि भगवान विष्णूला तुळशीची पाने अर्पण करू शकता, परंतु चुकूनही देवी दुर्गा देवीला तुळशीची पाने किंवा दुर्वा गवत अर्पण करू नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट भक्तांनो, पांढरी फुले देवी दुर्गा देवीला अर्पण करू नयेत. भक्तांनी नेहमीच लाल फुले अर्पण करावीत, कारण लाल फुले तिला खूप प्रिय असतात. गुलाब आणि कमळाची फुले देवी दुर्गा देवीला विशेषतः प्रिय असतात. शारदीय नवरात्र अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि आम्ही तुम्हाला अशा एका वस्तूबद्दल सांगणार आहोत जी नवरात्रात घरी आणल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते आणि संपत्ती आणि समृद्धी वाढते. ही वस्तू घरी आणल्याने देवी दुर्गा स्वतः प्रसन्न होईल, जी तुमच्या घरी येऊन आशीर्वाद देईल. भक्तांनो, शारदीय नवरात्रात घरात 116 वस्तू मेकअप आणणे अत्यंत शुभ आणि फायदेशीर मानले जाते. त्या वस्तू घराच्या मंदिरात ठेवल्याने मागील जन्मातील दारिद्र्य दूर होते आणि घरावर देवी दुर्गेचा आशीर्वाद येतो. शास्त्रांनुसार नवरात्रात घराच्या मंदिरात किंवा देवीचे आसन स्थापित केलेल्या ठिकाणी मेकअपच्या 16 वस्तू ठेवल्याने देवी दुर्गेकडून विशेष पुण्य आणि सतत आशीर्वाद मिळतात. भक्तांनो, घरी सोने, चांदी किंवा तांब्याची नाणी ठेवा, कारण शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की नवरात्रात हे धातू घरी ठेवल्याने अत्यंत शुभ परिणाम मिळतात, ज्यामुळे पुण्य अनेक पटींनी वाढते. म्हणून नवरात्राच्या 9 दिवसांसाठी देवी दुर्गेसोबत सोने, चांदी किंवा तांब्याची नाणी ठेवा. यामुळे देवी दुर्गेला खूप आनंद होतो. भक्तांचा क्रमांक 3, शंख आणि गंगाजल. शास्त्रांनुसार शारदीय नवरात्रात घरात शंख ठेवणे आवश्यक आहे. असे मानले जाते की ज्या घरात शंख नाही त्या घरात देवता राहत नाहीत. सनातन धर्मात शंखाचे खूप महत्त्व आहे. शंख नियमित वाजवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. संपत्तीची देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. त्याचप्रमाणे धार्मिक शास्त्रांनुसार ज्या घरात गंगाजल नाही त्या घरात अपवित्र मानले जाते. मंदिरात गंगाजल असणे आवश्यक आहे आणि जर गंगाजल आणणे शक्य नसेल तर एखाद्या पवित्र किंवा तीर्थस्थळावरून पाणी आणा. भक्तांचा क्रमांक 4, मोरपंख. शारदीय नवरात्रात देवी सरस्वतीचे आवडते मोरपंख घरात आणून मंदिरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. घरात मोरपंख ठेवणे खूप शुभ मानले जाते, विशेषतः नवरात्रात. यामुळे देवी दुर्गा प्रसन्न होते आणि तिचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता भक्तांना माहीत आहे की नवरात्रात आपण काय टाळावे आणि यशस्वी आणि परिपूर्ण व्रतासाठी कोणती फळे आवश्यक आहेत. उपवासाच्या वेळी देवाला सफरचंद सारखी फळे अर्पण करावीत असे शास्त्रात सांगितले आहे आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीने केळी, सफरचंद, संत्री, टरबूज आणि गोड द्राक्षे खावीत, जी शक्ती देतात आणि उपवास पूर्ण करतात. विशेषतः शारदीय नवरात्रीत सीताफळ खाणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की सीताफळ खाल्ल्याने अनेक आजार बरे होतात आणि घरात सौभाग्य येते. असे मानले जाते की त्यात माता सीता आणि भगवान राम यांचे आशीर्वाद असतात. म्हणूनच नवरात्रीत सीताफळ खाणे आवश्यक आहे. असे म्हटले जाते की नवरात्रीत सीताफळ खाणाऱ्यांना कोणत्याही अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही आणि त्यांचे उपवास यशस्वी आणि फलदायी होतील. नवरात्रीचे 9 दिवस पूर्णपणे देवी दुर्गेला समर्पित आहेत आणि या दिवसात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. दररोज देवीच्या रूपानुसार वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात, त्यामुळे उपवासाचे फायदे अनेक पटीने वाढतात. पण भक्तांनो, तुम्हाला माहिती आहे का की नवरात्रीच्या काळात काही वस्तू कधीही देवीला अर्पण करू नयेत, कारण जर त्या चुकूनही अर्पण केल्या तर उपवास आणि पूजेचे पूर्ण फायदे नष्ट होतात आणि देवीच्या आशीर्वादापासून वंचित राहणे शक्य होते. म्हणूनच पूजेमध्ये कोणत्या वस्तू निषिद्ध आहेत हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम विवाहित महिलांनी किंवा कोणत्याही महिलेने नवरात्रीच्या काळात पांढरे किंवा काळे कपडे घालू नयेत, कारण पांढरे आणि काळे हे शोकांचे प्रतीक मानले जातात. मातेचा चौथरा बसवताना कधीही त्याखाली कागद ठेवू नका. त्याऐवजी नेहमी खाली लाल कापड ठेवा. नवरात्रीच्या 9 दिवसात उपवास करणाऱ्या व्यक्तीने त्यांचे आसन चौथरा समोर ठेवावे. जर मातेच्या चौथ्यावर ज्वारी पेरली असेल तर ते कधीही न सोडता ठेवावे, कारण असे करणे अशुभ मानले जाते आणि देवीला राग येऊ शकतो. भाविकांनी नवरात्रीपूर्वी मंदिर पूर्णपणे स्वच्छ करावे. जुन्या माळा, तुटलेल्या मूर्ती, रिकामे काडीपेट्या इत्यादी काढून टाका आणि तुटलेल्या मूर्ती पवित्र नदीत विसर्जित करा. लहान मुलांनी नवरात्रीचे व्रत पाळू नये, कारण त्यासाठी जास्त शारीरिक शक्ती लागते आणि ते त्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकते. नवरात्रीच्या काळात घर नेहमीच स्वच्छ आणि शुद्ध ठेवावे. ब्रह्मचर्य पाळले पाहिजे आणि या दिवसात पुरुष आणि महिलांनी शारीरिक संबंध टाळावेत. तसेच कांदे, लसूण, मांस, मद्य आणि अंडी काटेकोरपणे टाळावीत, कारण हे तामसिक पदार्थ आहेत आणि नवरात्रीचे व्रत मोडतात. बहुतेक भक्त या नियमांचे पालन करत असले तरी ते अनेकदा घरात अशुद्ध वस्तू ठेवण्याची चूक करतात. शास्त्रांनुसार नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गा तिच्या भक्तांच्या घरी राहते. जर तुम्हाला तुमच्या घरात देवी दुर्गेचा वास हवा असेल तर नवरात्रीपूर्वी तुमच्या घरातून कांदे, लसूण, मांस आणि मद्य यासारख्या वस्तू काढून टाका आणि घरभर गंगाजल शिंपडा. भगवान श्रीकृष्णाने स्वतः भगवद्गीतेत सांगितले आहे की गंगाजलाशिवाय कोणतेही शुभ कार्य यशस्वी मानले जात नाही आणि गंगाजल शिंपडल्याने घर शुद्ध आणि पवित्र होते. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर तुम्ही ते बाजारातून खरेदी करू शकता आणि तुमच्या घरात शिंपडू शकता. यामुळे वातावरण पूर्णपणे शुद्ध होईल आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. शुद्ध वातावरण आणि नकारात्मक ऊर्जा नसलेले घर नेहमीच देवी दुर्गेचे आशीर्वादित असते आणि तिचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि येणारे ज्ञान व्हिडिओ प्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.